केंद्राच्या अर्थसंकल्पाविरोधात Tivsa इथं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निदर्शनं करण्यात आली. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात maharashtraच्या तोंडाला पाने पुसल्याचा आणि शेतकऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. केंद्र सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. ह्या सरकारचं करायचं काय? अरे ह्या सरकारचं करायचं काय? इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. केंद्र सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
बोला बोला.
इन्कलाब जिंदाबाद, अरे इन्कलाब जिंदाबाद. काल केंद्र सरकारच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामननी जे बजेट मांडलेलं आहे ते बजेट maharashtraच्या राज्याच्या हिताच्या धोरणाच्या विरोधात असून या राज्यामध्ये बेकारी आहे, बेरोजगारी आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. या संदर्भात केंद्र सरकारनं या बजेटमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न करता एक म्हणजे maharashtraवर अन्याय केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून केंद्र सरकार maharashtraच्या निधीच्या संदर्भात अन्याय करत आहे आणि या संदर्भात Tivsa तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही या घटनेचा निषेध करतो.
यांनी जे बजेट मांडलं आहे ते अतिशय खालच्या दर्जाचं मांडलं आहे maharashtraच्या यानं, आणि त्याच्यात आपल्यासाठी कुठलीही भरीव योजना नावाची चीज नाही आहे. फक्त आपल्या तोंडाला पाणी पुसण्याचे कामे ह्या केंद्र सरकारनं केलेले आहे. Tivsa तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत.